आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 8 एप्रिलला आलेली आहे सोमवती अमावस्या आणि दुसऱ्या दिवशी लगेच गुढीपाडवा आलेला आहे. तर या 8 एप्रिलला सोमवती अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ओवाळून टाकायची ही एक वस्तू. सर्व दोष अडचणी दूर होईल, आपल्या घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल, मुलांच्या सर्व अडचणी दूर होईल, त्यांची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. तर बघा, 8 एप्रिलला सोमवती अमावस्या आलेली आहे. तर या अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. आपल्या मुलांना बाहेरचे दोष, अडचणी, नजरबाधा किंवा मुलं अभ्यासात हुशार असून त्यांच्या अभ्यासात लक्ष लागत नसेल किंवा छोटे मुलं खूप चिडचिडपणा, हट्टीपणा, सारखी किरकिर करत असतील किंवा आपल्या मुलाला कुणाची नजर लागलेली असेल किंवा मुलं हॉस्टेलवर असून बिघडलेले असतील, तर आपल्या मुलांना अभ्यासात जास्त प्रगती होत नसेल, हुशार असून देखील मार्क चांगले पडत नसेल किंवा काही मुलांचे जॉबमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा मुलं जास्त आईवडिलांचं ऐकत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी आहे तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी 8 एप्रिलला हा उपाय आपल्याला सकाळी आपली देवपूजा वगैरे आटोपल्यानंतर 12च्या आतमध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी बघा, आता बरेच जण विचारतील की मुलं हॉस्टेलवर आहे, तर आता सुट्टी लागल्यामुळे मुले घरी आलेले असतील तर नक्कीच प्रत्येक आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करावा. थोडासा वेळात वेळ काढून हा उपाय केल्याने मुलांचे सर्व दोष जे आहे किंवा अडचणी आहे किंवा कुणाची नजर लागलेली आहे त्या सर्व अडचणी दूर होईल किंवा मुलं मोठे असतील, ते जॉब करत असतील तर जॉबमध्ये त्यांना अडचण येत असतील त्यांच्यासाठी देखील हा उपाय आपण करू शकतो. आपण छोट्यांपासून मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय केला तरी चालेल. तर हा उपाय आपल्याला 8 एप्रिलला सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी 12च्या आतमध्ये करायचा आहे. तर तुम्ही हा उपाय सकाळी सकाळी आपल्या देवपूजा वगैरे झाल्यानंतर केला तरी चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपले 2 मुलं असेल, 3 मुलं असेल तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी समजा एक मुलगा असेल तर 1 वाटी तांदूळ, 2 मुलं असेल तर 2 वाटी किंवा 3 मुलं असेल तर असे 3 वाटी तांदूळ अंदाजाने घेऊन आपण त्याचा भात शिजवायचा आहे. तर भात शिजवत असताना आपल्याला त्यामध्ये मीठ न टाकता आळणी भात आपल्याला शिजवायचा आहे. तो भात शिजवल्यानंतर आपल्याला एखाद्या ध्रुवणमध्ये काढून घ्यायचा आहे. 3 मुलं असेल तर 3 ध्रुवांमध्ये हा भात काढून घ्यायचा आहे. भात काढून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, त्या अगोदर आपली देवपूजा वगैरे आटपून घ्यायची आहे आणि मुलांची आंघोळ झालेली असावी, आंघोळ मुलांना घालून घ्यायची आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपण ते भाताच्या वाट्या किंवा जी ती वाटी आहे ती आपल्याला देवघरासमोर न्यायची आहे. तिथे समोर आपल्या मुलांना पाट टाकून किंवा आसन टाकून बसवायचं आहे किंवा खुर्चीवर बसवलं तरी चालेल. बसवल्यानंतर आपण काय करायचं आहे, आपण मुलांना बसवल्यानंतर आपण ती जो भात आहे तो 7 वेळेस मुलांवरून उतरवून घ्यायचा आहे. गोल असा दिशेने 7 वेळेस उतरवायचा आहे. डोक्याला टच झाला पाहिजे, खाली पायाला टच झाला पाहिजे, अशा रीतीने तो भात आपण उतरवून घ्यायचा आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि मग तो भात बाजूला ठेवून द्यायचा आहे. परत दुसऱ्या मुलाला बसवायचा आहे आणि ती वाटी त्याची दुसरी वाटी घेऊन तो भात त्याच्यावरून देखील 7 वेळेस उतरवायचा आहे. आणि उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मुलांचे सर्व दोष अडचणी दूर होऊ द्या अशी प्रार्थना करायची आहे. आणि तो भात उतरवल्यानंतर आपण एखादा पेपर किंवा कागद घ्यायचा आहे, त्यावर ती वाटी पालथी मारायची आहे आणि पालथी टाकल्यानंतर तो भात आपण काय करायचा आहे, बाहेर पक्ष्यांना किंवा काळं कुत्रं तुम्हाला मिळलं तर त्याला टाकायचं आहे किंवा तुमच्या तिथे पक्षी येत असतील तर पक्ष्यांना टाका किंवा तुम्ही काय करायचं आहे, टेरेसवर तो भात पक्ष्यांसाठी ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये देखील ठेवू शकता किंवा तुम्ही टेरेसवर ठेवल्यानंतर तो भात कुणी ओलांडणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही ज्या ठिकाणी काळ्या कुत्र्याला वगैरे हा भात टाकणार आहेत तिथे देखील कुणी हा भात ओलांडला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर असा हा उपाय केल्यानंतर आपण काय करायचं आहे, हा भात ठेवून आल्यानंतर पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे. कारण की परत आपल्यासोबत जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्हिटी आहे ती आपल्याबरोबर प्रवेश करत असते. त्यामुळे आपण हा भात ठेवून आल्यानंतर पाय धुवून घरात प्रवेश करायचा आहे. तर असा हा उपाय प्रत्येक आईने 8 एप्रिलला सोमवती अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. आपल्या मुलांना सुट्टी लागल्यामुळे मुले नक्कीच हॉस्टेलवरून घरी आलेले असतील तर हा उपाय करायला तुम्ही विसरू नका. त्यासाठी फक्त आपल्याला भात शिजवून मुलांवरून उतरून टाकायचा आहे. आपले गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या आलेली आहे, तर ही अमावस्या योगायोगाने सोमवती अमावस्या आलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच मुलांवरून हा भात उतरून टाकायला विसरू नका. ही एक वस्तू आवर्जून उतरून टाका. आपले छोटं मुलं किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा चिडचिडपणा जास्त करत असतील किंवा आपले मुलं हुशार असून देखील अभ्यासात त्यांची प्रगती होत नसेल, अशा ज्या काही अनेक अडचणी मुलांना येतात किंवा जॉबमध्ये प्रमोशन होत नसेल, अशा अडचणीतून मुलांची सुटका होण्यासाठी प्रत्येक आईने सोमवती अमावस्येच्या दिवशी मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. पण ही उतरवत असताना प्रत्येक मुलासाठी आपण वेगवेगळ्या वाटीमध्ये भात घ्यायचा आहे. 2 मुलं असेल तर 2 वाटीमध्ये हा आळणी भात घ्यायचा आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. त्यामध्ये आपल्याला मीठ न टाकता हा आळणी भातच शिजवायचा आहे आणि आपण तो भात प्रमाणामध्ये शिजवायचा आहे, कारण की तो भात आपल्याला परत खाता येणार नाही किंवा वापरता येणार नाही. बरेच जण म्हणतील शिल्लक राहिलेला भात खाल्ला तर चालेल का? नाही, तो भात आपल्याला शिल्लक ठेवायचा नाही. त्या प्रमाणामध्ये आपण 2 मुलं 3 मुलं या प्रमाणानुसार तो आपण तांदूळ घेऊन त्याचा आळणी भात शिजवायचा आहे आणि तो भात परत शिल्लक न ठेवता सर्व भात आपण जेवढ्या मुलं आहेत तेवढ्या वाट्यांमध्ये तो घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे 8 एप्रिलला सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की 12च्या आत हा उपाय तुम्ही करायला विसरू नका. मुलांच्या ज्या काही सर्व अडचणी, दोष, संकटे आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होतील. मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल किंवा मुलं किरकिरपणा करत असतील ते दूर होईल आणि सर्व अडचणीतून त्यांची सुटका होईल. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.